आजपासून नवरात्र उत्सवाला उत्साहात सुरुवात झाली आहे. कोराडी येथील स्वयंभू माता जगदंबा मंदिरात दर्शनासाठी भाविकांची मोठी गर्दी उसळली आहे. भक्तांनी देवीचे दर्शन घेत नवरात्रीच्या पहिल्या दिवसाचे महत्त्व अधोरेखित केले. राज्यभरातून आलेले भाविक देवीच्या चरणी नतमस्तक होत आहेत. यावेळी राज्यात कुठेही नैसर्गिक आपत्ती होऊ नये अशी प्रार्थना महाराष्ट्र प्र- भाजपा प्रदेशाध्यक्ष बावनकुळे यांनी माता जगदंबेच्या चरणी केली आहे. तसेच या नवरात्रात उत्सवाच्या निमित्ताने सर्वांवर माता जगदंबेची कृपा राहावी अशी अपेक्षा व्यक्त केली आहे.
स्वयंभू दर्शनाचं काय महत्व?
आज आईचं स्वयंभू दर्शन आहे. स्वयंभू दर्शन वर्षातून दोनच वेळा होते. एक चैत्र नवरात्र चौदसला आणि या न- अश्विनीच्या नवरात्रात पहिल्या दिवशी. पहिल्या दिवशीच्या दर्शन आज सुरू आहे आणि हे वर्षातून दोन वेळा होते. त्याच्यामुळे स्व स्थापित मूर्ती नाही, हे स्वयंभू मूर्ती आहे, निघलेली मूर्ती आहे. त्याच्यामुळे हिला शेंद्राची मूर्ती आहे. शेंदूर करून, साफ करून तिला आम्ही प्रार्थना करतो तर देवी माय, आ- सगळ्या भक्तांना तू आशीर्वाद दे आणि जे मनोकामना अखंड ज्योत आहे, ज्यांनी ज्यांनी लावले आहे किंवा प्रत्येक भक्ताचं जे मनोकामना तुझ्या दर्शनाखातर राहते, त्यांची मनोकामना तू पूर्ण कर.
आणि ते स्वयंभू दर्शन किती वाजेपर्यंत राहते आणि नंतर मुकुट किती वाजे?
तर आज स्वयंभू दर्शन या नवरात्रात सकाळी पहाटे चार वाजतापासून तो अकरा वाजेपर्यंत राहते. अकरा वाजता आम्ही स्वयंभू मूर्तीचं बंद करतो आणि आईला शिंगार होतो आणि आरती होते. त्यावेळेस त्या स्वयंभू दर्शनचं दर्शन बंद होते.
हिंदी में जानना चाहेंगे, माँ का स्वयंभू दर्शन की महत्व क्या है?
हिंदी.
हिंदी में.
हिंदी में.
<laughs> आज माँ आज माँ का स्वयंभू दर्शन है. ये माँ स्वयं प्रकट हुई है यहाँ पे करके. बस साल में दो बार, एक अश्विन नवरात्र के पहले दिन और आज स्वयंभू दर्शन होता है और चैत्र नवरात्र में चौदस को है, नवरात्र होने के बाद दर्शन होता है. माँ के भक्त लोग आते हैं, स्वयंभू दर्शन करवा लेते, माँ का आशीर्वाद लेते और बहुत माँ उसको आशीर्वाद देती है.
स्वयंभू स्वयंभू दर्शन के वजह से क्या भक्तों को लाभ होता है, क्या है?
स्वयंभू दर्शन का भक्तों को क्या लाभ होता है?
स्वयंभू से साक्षात माँ का दर्शन होता है. जो हम कवच बैठाते हैं, उसके अंदर माँ साक्षात है, मूर्ति बैठी है, उसका दर्शन होता है और लोगों का समाधान होता है उसको. तो हमने साक्षात माँ का दर्शन किया है. दो बार, एक अश्विन नवरात्र में पहले दिन और चैत्र नवरात्र में चौदस के दिन, एक नवरात्र होने के बाद हनुमान जयंती के पहले दिन.
मान टीका कपाळाचा मान, झुमके कानाची शान, कंगन हाताची गरिमा आणि हार गळ्याचा गौरव. या नवरात्री देवी रूपी नारीला द्या लोंदे ज्वेलर्सच्या मर्मबंध कलेक्शन मधून एक अनमोल उपहार. लोंदे ज्वेलर्स, मोदी नंबर दोन, सीताबर्डी आणि बाजार रोड, गोकुळपेठ.
खुशियों का आगाज लोंदे ज्वेलर्स के साथ.